KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
राज्यात अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सर्व यंत्रणांना सतर्कतेचे निर्देश. nanded जिल्ह्यातील पूर परिस्थिती शोध बचाव कार्याची जिल्हाधिकाऱ्यांनी दिली माहिती. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रिमंडळातील राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षात संपूर्ण राज्यातील पावसाच्या स्थितीचा आढावा घेतला. यावेळी आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, मुख्य सचिव राजेश कुमार, जलसंपदा विभागाचे अप्पर सचिव दीपक कपूर, आपत्ती व्यवस्थापन अप्पर सचिव सोनिया सेठी, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रास्तोगी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव संजय दशपुते तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण. बैठकीत विभागीय आयुक्तांनी आपल्या विभागातील पावसासंबंधीची माहिती सादर केली. रत्नागिरी, रायगड आणि हिंगोली, nanded जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस झाला असून हवामान खात्याने 17 ते 21 ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. त्यामुळे पुढील काही दिवस सतर्क राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. यावेळी nanded जिल्ह्यात काल लेंडी धरणाच्या प्रभाव क्षेत्रात 200 मिलीमीटर पाऊस झाल्यामुळे काही पुनर्निवासित गावामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होऊन 4 गावे जलमय झाली आहेत. या गावामध्ये पुरामुळे 5 नागरिक बेपत्ता असून अनेक जनावरांचे नुकसान झाले आहे. विष्णुपुरी प्रकल्पावर लक्ष ठेवून असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली. मागील 2 दिवसात राज्यात विविध घटनांमध्ये 7 जणांचा मृत्यू झाला. कोकणातील काही नद्यांनी धोका पातळी ओलांडली असून जळगावमध्ये मोठे नुकसान झाले आहे. आलमपट्टीबाबत कर्नाटक सरकारशी सातत्याने संपर्क ठेवला जात असून सध्या धोका नसला तरी यंत्रणा सतर्क ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. मुखेडमधील परिस्थिती नियंत्रणात आली असून विष्णुपुरी प्रकल्पाकडे विशेष लक्ष देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
छत्रपती संभाजीनगर विभागातील 800 गावे बाधित झाली आहेत. दक्षिण गडचिरोली प्रशासन सतर्क आहे. अकोला, चांदूर रेल्वे, मेहकर, वाशिम येथेही पूर परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. विदर्भात प्राथमिक अंदाजानुसार 2 लाख हेक्टर क्षेत्रावर पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. mumbai त आज सकाळपासून अवघ्या 8 तासात 170 मिलीमीटर पाऊस झाला आहे. शहरात पाणी तुंबल्यामुळे 2 ठिकाणी वाहतूक प्रभावित झाली आहे. रेल्वे, मेट्रो व इतर वाहतूक सुरळीत सुरू आहे. पुढील 10 ते 12 तास mumbai साठी अत्यंत महत्त्वाचे असून प्रशासनाने काळजी घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. उद्याच्या हवामान खात्याचा अंदाज घेऊन शाळांना सुट्टी जाहीर करण्याचा अधिकार स्थानिक प्रशासन व महानगरपालिकांना देण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी नागरिकांना दिलेल्या सूचनामध्ये SMS alert पाठवताना वेळेचा अचूक उल्लेख करावा, येणारे अलर्ट गांभीर्याने घ्यावेत, स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. तातडीच्या मदतीसाठी मंत्रालय गाठण्याची गरज नाही, स्थानिक पातळीवरच निधी व अधिकार देण्यात आले आहेत असे त्यांनी स्पष्ट केले. घराच्या पडझडीसाठीची मदत पंचनामे योग्य पद्धतीने करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. धोक्याची पातळी वाढण्यापूर्वी अन्य राज्याशी संपर्क साधण्यास सांगण्यात आले आहे. पर्यटकांच्या ठिकाणी पोलिसांनी सतर्क राहावे. दरडी कोसळणाऱ्या भागात आधीच यंत्रणा कार्यरत करावी. तसेच निवारा केंद्रात भोजन, शुद्ध पाणी व पांघरूण यांची पुरेशी सोय करावी असे निर्देश मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.